नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता बऱ्याचदा कसं होतं, एकतर वडी कडक होते खूप किंवा वडी चिवट होते. तर या पद्धतीने जर तुम्ही वडी बनवली तर ती चिवटही होणार नाही, कडकही होणार नाही आणि एकदम परफेक्ट अशी आपली वडी होईल. त्यासाठी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी इथे मी एक वाटी एवढे तीळ घेतलेले आहेत. शक्यतो कुठलेही तिळाचे पदार्थ करताना जर बिना पॉलिशचे तीळ वापरले तर पदार्थ चवीला जास्त चांगला लागतो. तर आता हे तुम्ही कप, ग्लास कशाने मोजून घेऊ शकता, फक्त सगळं साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायचे. आणि ग्रॅमचं जर तुम्हाला प्रमाण हवं असेल तर ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे एक वाटी जे तीळ घेतलेले आहेत, सगळ्यात आधी आपण हे तीळ भाजून घेऊया. इथे एक पॅन गरम करायला ठेवलं आहे. आता आपण हे तीळ भाजून घेऊया. तीळ भाजताना कमी फ्लेमवरच भाजायचे, म्हणजे ते छान खमंग भाजले जातात. याला आपल्याला सतत हलवत राहायचंय. आता हे तीळ छान भाजले गेलेले आहेत, गॅस बंद करूयात आणि हे तीळ आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता हे तीळ पूर्णपणे गार करून घेतलेले आहेत आणि तीळ पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे आहेत. आता हे सगळे तीळ बारीक न करता यातले अर्धेच तीळ आपल्याला, अर्ध्यापेक्षा जास्त घेतलेत, एवढे तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचेत आणि थोडे तसेच ठेवायचे. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आता हे तीळ मी बारीक करून घेतलेत मिक्सरमधून. आता यामध्ये मी थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं जाडसर कूट करून घेतलंय, ते घालते. हे ऑप्शनल आहे, किंवा तुम्ही कूट करण्याच्या ऐवजी शेंगदाणे चोळून तसेही घालू शकता किंवा त्याऐवजी थोडंसं भाजलेलं खोबरंसुद्धा यामध्ये घालू शकता किंवा फक्त तिळाची वडीसुद्धा बनवू शकता. आता हे सगळं असं एकत्र करून घ्यायचे. आवडत असेल तर यामध्ये वेलची पावडर घालायची. यामध्ये मी वेलची पावडर नाही वापरणार. आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी एवढाच गूळ घेतलाय, जेवढे तीळ घेतले तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आता इथे पुन्हा मी पॅन गरम करायला ठेवलाय. आता आपण जो एक वाटी गूळ घेतलाय तो यामध्ये घालूयात. यासोबतच आपल्याला यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि अगदी दोन चमचे एवढं पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आता बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण असा पाक बनवून वडी बनवतो तर पाक चुकतो, पण आज आपण जी पद्धत वापरणार आहोत त्यामध्ये अजिबात पाक चुकणार नाही. खूप सोपी पद्धत आहे. यासाठी नाही आपल्याला कडक पाक करण्याची सुद्धा गरज नाही.
आणि या अगोदर सुद्धा जर तुम्हाला पाक बनवायचा नसेल, बिना पाकाची वडी बनवायची असेल तर त्याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. ती सुद्धा अतिशय सोपी पद्धत आहे. इथे जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर गूळ जळण्याची शक्यता असते. त्यामुळे गुळाचा जेव्हा आपण पाक बनवतो किंवा गूळ असा वितळवण्यासाठी ठेवतो तर फ्लेम नेहमी कमीच ठेवायची. आता यातला गूळ सगळा वितळलेला विरघळलेला आहे आणि असा फेस यायला सुरुवात झाली आहे. आता असा फेस यायला लागला किंवा हे एकदम आपल्याला हलकं हलकं वाटायला लागलं की या स्टेजला आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. गूळ आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायचा नाही, नाहीतर मग तो खूप वडी आपली खूप कडक होते. त्यामुळे फे असा फेस यायला लागला की हे मिश्रण यामध्ये घालायचं. आपण जे तीळ बारीक करून घेतलेले होते ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि आता याला परतायचे. आता इतर वेळी आपण गूळ बराच वेळ शिजवून घेतो किंवा त्याची थोडी गोळी होईपर्यंत त्याला शिजवत असतो. तर बऱ्याचदा त्यावेळेस काय होतं की आपल्याला अंदाज येत नाही आणि आपलं जे मिश्रण आहे कधी ते त्याची वडी सेट होत नाही तर कधी खूप कडक होते. तर ही खूप सोपी पद्धत आहे. गुळाला असा फेस यायला लागला की हे तिळाचं कूट यामध्ये घालायचे आणि तिळाचं कूट घालून याला परतून घ्यायचं. आता हे व्यवस्थित एकजीव झालंय. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. आता याला थोडंसं आपण परतून घेऊयात. जर लगेच या स्टेजलाच गॅस बंद केला तर याची वडी सेट होणार नाही. हे जे मिश्रण आहे छान याचा असा एकसंध गोळा तयार व्हायला हवा. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट झालंय आणि बघू शकता कढई सोडायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. यापेक्षा खूप जास्त जर याला परतून घेतलं तर नंतर मिश्रण कोरडं होतं आणि वडी व्यवस्थित होत नाही. गॅसची फ्लेम आता मी बंद केली. बघू शकता आपलं जे मिश्रण आहे हे छान या पद्धतीने झालेले, कढई सोडायला लागले आणि थोडंसं घट्ट देखील झाले. आता हे मिश्रण आपल्याला पटकन तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता इथे एक प्लेट घेतली, त्याला आपण तूप लावून घेऊयात. आणि आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये काढूयात. तुम्हाला वडी किती जाड किंवा पातळ हवी आहे त्यानुसार प्लेट घ्यायची. आता याला आपण असं थापून घेऊया. हवं तर याला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा एखाद्या वाटीने सुद्धा तुम्ही हे एकसारखं करून घेऊ शकता. आता हे अशा पद्धतीने थापून घेतले. आता याला आपल्याला थोडा वेळ गार होऊ द्यायचे आणि नंतर याला कट करून घ्यायचे. आता याला आपल्याला कट करून घ्यायचे. खूप जास्त गार होऊ द्यायचं नाही, हे थोडं गरम असतानाच याला कट करून घेऊया.
आता हे आपल्याला थोडा वेळ असंच ठेवायचे सेट होण्यासाठी. आता हे मी अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवलेलं होतं. व्यवस्थित सेट झालेली आहे वडी. याला एकदा पुन्हा आपल्याला कट करून घ्यायचे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपली वडी सेट झालेली आहे. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. त्याला टेक्स्चर पाहू शकता, एकदम मस्त आले, अजिबात कडक झालेली नाही. त्याला बाइंडिंग पण मस्त आले, पण ती खुसखुशीत सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.